नंदुरबारमध्ये विद्यार्थ्यांची जीवघेणी वाहतूक, पुन्हा एकदा अमानुष प्रकार उघड. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या अतिदुर्गम भागात विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचा धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा उघडकीस आलाय. मोलगी परिसरातील चिमुकल्या शाळकरी विद्यार्थ्यांना अक्षरशः गुरांप्रमाणे कोंबून दुसऱ्या जिल्ह्यातील शाळेत नेले जात असल्याचे समोर आले. काल जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी डांबरखेडा येथील पुलाची पाहणी करत असताना पोलिसांनी एका बोलेरो पिकअप वाहनाला थांबविले. तपासणी केली असता या गाडीत तब्बल 40 शाळकरी विद्यार्थी कोंबून बसवलेले आढळले. हे सर्व विद्यार्थी मोलगी गावातील असून त्यांना जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील नायडोंगरी येथील आदिवासी आश्रमशाळेत नेले जात होते. काही दिवसांपूर्वीच आयशर टेम्पोत विद्यार्थ्यांना कोंबून नेण्याचे प्रकरण समोर आले असताना ही घटना घडल्याने प्रशासनाच्या दक्षतेवर आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजेपोटी त्यांना दूरवर ने-आण केली जाते, परंतु त्यासाठी मूलभूत सुरक्षा उपाय न करता त्यांना पिकअप सारख्या मालवाहतुकीच्या गाड्यांमध्ये कोंबणे हा अत्यंत गंभीर प्रकार आहे. या प्रकारामुळे प्रशासनाला वेळीच जाग येऊन विद्यार्थ्यांसाठी योग्य वाहतूक आणि सुरक्षा योजना आखणे गरजेचे आहे. अन्यथा अशा घटनांमुळे जीवितहानीचा धोका कायम राहील. आदिवासी विकास मंत्री या धक्कादायक प्रकाराची दखल घेतात का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Nandurbar.